तर मित्रांनो, सिडकोतर्फे नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना जाहीर झाली होती आणि त्याची अंतिम मुदत संपलेली आहे. 31 जानेवारी 2025 ही त्याची अंतिम मुदत होती आणि आता मात्र कुठेतरी या घरांच्या जे काही सोडत आहे त्या सोडतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु अनेकांना वाटत होतं की नेमकं याची जी काही चेकलिस्ट आहे किंवा जे ड्राफ्ट लिस्ट म्हणतो, मसुदा यादी कधी प्रसिद्ध होईल असं वारंवार विचारलं जात होतं. तर मित्रांनो, याची ड्राफ्ट लिस्ट सुद्धा आता प्रसिद्ध झालेली आहे. नेमका ही ड्राफ्ट लिस्ट कशी पाहायची, मसुदा यादी कशी पाहायची, किती लोकांनी अर्ज केलेले आहेत, किती लोकांनी कुठल्या कुठल्या संकेतांकामध्ये अर्ज केलेले आहेत, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर जी काही सिडकोची लॉटरी मित्रांनो किंवा सिडकोची जी काही योजना आहे माझे पसंतीचे सिडकोचे घर, त्याच अंतर्गत वेगवेगळ्या नोड्समध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. 25,10,000पासून ते 97 लाखापर्यंत ही घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी 1 BHK आणि 2 BHK स्वरूपाची आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची जी काही ड्राफ्ट लिस्ट आहे मित्रांनो, ती आजच सिडकोने प्रसिद्ध केलेली आहे. ड्राफ्ट लिस्टमध्ये ज्या ज्या अर्जदारांनी सिडकोकडे अनामत रक्कम भरलेली आहे, लक्षात घ्या, रजिस्ट्रेशन केलेले आहे त्यांची नाही, ज्यांनी अनामत रक्कम भरलेली आहे, ज्यांनी अनामत रक्कम भरून कन्फर्मेशन केलेलं आहे, अशांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही यादी कशी पाहायची आणि नेमकं याचे डिटेल्स काय आहेत हे आपण सर्व पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर एकंदरीत आपल्याला समजलं मित्रांनो की नेमका जी काही सिडकोची मसुदा यादी आहे ती कशी पाहायची.
तर आता मसुदा यादी पाहण्याकरता आपले मित्रांनो आपले जे काही साईट आहे सिडकोची, cidcohomes.com याच्यावरती तुम्हाला जायचं आहे. मेन पेज जिथून आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं होतं त्याच पेजवरती यायचं आहे. इथे ओपन झाल्याच्या नंतर मी लॅपटॉपमध्ये ओपन केलेलं मित्रांनो, तिथे तुम्ही पाहू शकता मुखपृष्ठ, आमच्या विषयी, सिडको प्रकल्प, अर्जदारांची मसुदा यादी, 4 ऑप्शन्स आहेत. तर इथे तुम्हाला पाहू शकता की तुम्हाला अर्जदारांची मसुदा यादी याच्यावर क्लिक करायचं आहे. तत्पूर्वी तुम्हाला सांगतो मित्रांनो, याची जी अंतिम यादी आहे, अंतिम जे काही यादी आहे ती 10 फेब्रुवारीला प्रसिद्ध होणार आहे आणि सोडतीची तारीख 15 फेब्रुवारी आहे. इथे मसुदा यादीवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे ॲप्लिकेंट ड्राफ्ट लिस्ट असं या ठिकाणी दिसेल तुम्हाला. ड्राफ्ट लिस्ट 1, ड्राफ्ट लिस्ट 2. इथे लक्षात घ्या मित्रांनो, ड्राफ्ट लिस्ट 1 मध्ये ज्यांचे अर्ज स्वीकृत झालेले आहेत, जे अर्जदार पात्र झालेले आहेत. ड्राफ्ट लिस्ट 2 जे अर्जदार अपात्र झालेले आहेत त्यांचे अर्ज प्रोसीड केलेले नाही आहेत. अर्थातच काहीतरी कारण असेल, आपण कारण बघूया पुढे काय ते. परंतु जे पात्र आहेत, ज्यांचे अर्ज पात्र झालेले आहेत त्यांची पण संख्या पाहूया नेमकं कशी आहे ती. तर इथे मित्रांनो तुम्हाला PDF स्वरूपामध्ये तुम्हाला लिस्ट नसली तरी इथे तुम्ही पाहू शकता की 10-10 चे नाव तुम्हाला इथे दिसत आहेत, 1 to 10 serial number दिसते इथे.
ज्यांनी सगळ्यात पूर्वी पेमेंट केलेलं आहे, ज्यांनी अगोदर पेमेंट केलेले आहे त्यांची सगळी इथे तुम्ही नाव पाहू शकता, इथे नाव या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. आता एकंदरीत जर पेजेसचा विचार केला तर 2140 पेजेस या ठिकाणी आहेत मित्रांनो. आणि एका पेजवरती जर 10 नाव म्हटलं तर जवळजवळ 21,040 अर्ज या ठिकाणी दाखल झाल्याचे दिसून येत आहे. जे टोटल अर्ज 21,040 असा आपण अंदाज काढू शकतो. आपण बघूया पुढे नेमकं काय ते. इथे तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला जे काही पेज नंबर्स आहेत त्याच्यावर क्लिक करायचे किंवा पुढे तुम्हाला जे ॲरो दिसतोय त्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला 1 by 1, 1 by 1, 1 by 1 तुम्ही ते पेजेसवरती तुम्ही तुमचं नाव शोधू शकता. किंवा जर तुम्हाला डायरेक्ट माहिती पाहिजे असेल तर इथे ऍप्लिकेशन नंबर टाकून तुम्ही तुमचं ऍप्लिकेशन इलिजिबल आहे की नाही, कितव्या सिरियल नंबरला आहे हे सगळं तुम्हाला कळणार आहे. तर एकंदरीत LIG आणि EWS दोन्हीची यादी एकत्रित लावण्यात आलेली आहे, वेगळी वेगळी लावण्यात आलेली नाहीये, लक्षात घ्या. आणि म्हणून आता ज्यांची नाव याच्यामध्ये आहेत त्यांना काही टेन्शन घ्यायची गरज नाही, त्यांना काही काळजी करायची गरज नाही. मी डायरेक्ट जम्प करतो मित्रांनो 2140 पेजवरती, कारण एकंदरीत एकूण अर्ज किती आले असं जर विचारलं तर एकूण पात्र अर्ज आहेत मित्रांनो 21,340, म्हणजे एकूण नव्याण्णव, सॉरी 21,399, म्हणजे जवळजवळ 22,000 अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत, जे अंतिमतः पात्र झालेले आहेत. आता सगळ्यात महत्वाचं की नेमकं मग अपात्र किती लोक आहेत, जसं मी सांगितलं की जवळजवळ 113 जण हे अपात्र सुद्धा झालेले आहेत, कारण ह्यांचे जे पेमेंट डेट आहे तुम्ही पाहू शकता, तुम्ही कोणत्या डेटला पेमेंट केलं इथे सगळे डिटेल्स आपल्याला दिसून येत आहेत. आणि म्हणून ज्यांची नावे या यादीमध्ये असतील पहिल्या परवानगी यादीमध्ये ते आउट ऑफ डेंजर झोन आहेत, त्यांना काही टेन्शन घ्यायची गरज नाही, त्यांचं जे काही नाव आहे ते आता लॉटरीसाठी पात्र झालेलं आहे. पण मित्रांनो ज्यांची नावे ड्राफ्ट लिस्ट 2 मध्ये आहेत ते मात्र डेंजर झोन मध्ये आहेत, ते लॉटरीपासून दूर राहणार आहेत किंवा ते वंचित राहणार आहेत. नेमकं आपण ड्राफ्ट लिस्ट 2 वरती जर क्लिक केलं तर आपण पाहू शकता इथे सुद्धा 10-10 चे नाव दिसत आहेत, इथे पाहू शकता. आता हे सगळे जे काही नाव आहेत मित्रांनो 113 नाव आहेत, मी तुम्हाला सगळे दाखवतो पहिलं की तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक 12 पेजेस आहेत टोटल आणि 113 अर्जदार हे अपात्र झालेले आहेत. आता तुम्ही म्हणाल सर अपात्र झालेले आहेत कशावरून कळतं किंवा का अपात्र झाले आहेत, काहीतरी कारण असायला पाहिजे. त्याची कारण सुद्धा तशी आहेत मित्रांनो, कारण हे जे पेमेंट डेट आहे ते पेमेंट डेट तुमची चुकलेली आहे. 31 जानेवारी पर्यंत तुम्हाला पेमेंट करायचं होतं, पण काही जणांनी 1 फेब्रुवारीला पेमेंट केलेलं आहे, काही जणांनी 3 फेब्रुवारीला पेमेंट केलेलं आहे, काही जणांनी 2 फेब्रुवारीला सुद्धा पेमेंट केलेलं आहे आणि म्हणून त्यांची यादी वेगळी लावलेली आहे, जी पेमेंट डेटच्या नंतर तुम्ही पेमेंट केलं असल्यामुळं मसुदा यादी 2 मध्ये तुमचं नाव आलेलं आहे. आणि म्हणून आता कुठेतरी तुम्हाला हे या ठिकाणी अपात्र म्हणजे जे काही तुमची मसुदा यादी 2 आहे तिथे मात्र तुम्हाला थोडा डेंजर झोन मध्ये तुम्ही आहात. आणि त्याच्या संदर्भात तुम्हाला काही मेल आला असेल सिडकोकडून किंवा काही जर प्रोसेस करता आली असेल तर तुम्ही नक्की त्याच्या संदर्भात पुढील प्रोसेस करू शकता. परंतु जे कोणी 113 अर्जदार आहेत, जे कोणी 113 आपले म्हणजे इच्छुक आहेत त्यांना मात्र कुठेतरी या लॉटरीपासून वंचित राहावं लागू शकतं. एकंदरीत जी काही प्रोसेस आहे मित्रांनो ती पूर्ण झालेली आहे. आता फक्त लॉटरीची आपण वाट बघणार आहोत जी 15 फेब्रुवारीला होणार आहे. आणि त्याच्यानंतर मात्र तुम्हाला कुठेतरी तुमच्या हक्काचं घर नेमका कुठे आहे, तुमचा फ्लॅट नंबर काय आहे, तुमचा इमारत क्रमांक काय आहे, हे सगळं तुम्हाला नक्कीच 15 तारखेला दिसणार आहे. तर पुढील भागात मित्रांनो आपण नेमकं कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी कोणत्या कोणत्या उत्पन्न गटामध्ये किती अर्ज दाखल झालेले आहेत हे आपण सविस्तररित्या जाणून घेऊया.
आता ही जी काय मित्रांनो ही पहिली प्रारूप यादी आहे, फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट आहे. पहिली प्रारूप यादी याचा अर्थ आहे की याच्यामध्ये जर तुमचं नाव नसेल, तुमचं जर रिजेक्ट झालं असेल किंवा काही कारणास्तव नाव नसेल आलं तर मला त्यासाठी थोडा वेळ कालावधी मिळू शकतो. आणि याची अंतिम यादी जी काय आहे, अंतिम यादी ही 10 फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणून ज्यांनी 100% पेमेंट केले, म्हणजे ज्यांनी 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख जे काही अनामत रक्कम आहे ती भरलेली आहे आणि जर तुमच्या यादीत काही कारणास्तव नाव आलं नसेल, म्हणजे तुम्ही जर अपात्र झाला असाल तर मग तुम्हाला सिडकोकडून मेसेज येईल आणि त्याप्रमाणे तुम्हाला कारवाई करायची आहे. आणि याची अंतिम यादी मित्रांनो 10 फेब्रुवारी 2025 रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे आणि त्याच्यानंतर याची सोडत जी काय आहे ती 15 फेब्रुवारी 2025 रोजी जाहीर केली जाणार आहे. ज्या ज्या अर्जदारांनी या लॉटरीमध्ये किंवा या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत सर्वांना आपल्या स्वप्नात घर लागो एवढीच सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.